shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
प्रेक्षको नमस्कार, मी दिशा, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. शहरातील सिद्धार्थनगर येथील दिवंगत आमदार विठ्ठलराव भैलुमे यांच्या कुटुंबावर गुरुवारी रात्री कोयत्याने हल्ला करण्यात आला. माजी नगराध्यक्ष प्रतिभा भैलुमे यांचे पती नंदकुमार भैलुमे व मुलगा अजय भैलुमे यांच्यावर मित्राला मदत करतो म्हणून कोयता व लाकडी दांडक्याच्या साहाय्याने हल्ला करत जीवे मारण्याची धमकी देण्यात आली. सुदैवाने ते या हल्ल्यातून बचावले, मात्र दोन चार चाकी वाहनांचे मोठ्या प्रमाणात नुकसान करण्यात आले. प्रतिभा भैलुमे यांच्या फिर्यादीवरून या प्रकरणी कर्जत पोलीस ठाण्यात 7 जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. महानगरपालिका निवडणुकीमुळे शहरातील राजकीय वातावरण चांगलंच तापलं आहे. निवडणुकीत आमचे काम का करत नाही या कारणावरून 7 जणांच्या टोळीने ठेकेदार तरुणाला लोखंडी कोयता आणि रॉडने बेदम मारहाण करत जीवे मारण्याचा प्रयत्न केला. चेतन शशिकांत अग्रवाल असे जखमी तरुणाचे नाव असून त्याच्यावर खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. त्यांनी दिलेल्या जबाबावरून कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अहिल्यानगर महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शहरात कायदा व सुव्यवस्था अबाधित राहावी यासाठी शहर पोलिसांनी मोठी आणि निर्णायक कारवाई करत तब्बल 1231 व्यक्तींवर प्रतिबंधात्मक कारवाई केली आहे. प्रचाराच्या रणधुमाळीपूर्वीच पोलिसांनी शहर कंट्रोलमध्ये आणत रेकॉर्डवरील गुन्हेगार, संशयित, अवैध धंदे करणारे व संभाव्य गैरवर्तन करणाऱ्यांना थेट कागदावर घेतले आहे. अहिल्यानगर महानगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी 17 प्रभागातील 68 जागांसाठी इच्छुकांनी तब्बल 788 उमेदवारी अर्ज दाखल केले आहेत. अर्ज छाननीनंतर आज अर्ज माघारीच्या पहिल्याच दिवशी तब्बल 28 उमेदवारांनी निवडणूक रिंगणातून माघार घेतली. याच प्रक्रियेत राष्ट्रवादी काँग्रेसने 2 जागांवर बिनविरोध विजय मिळवत निवडणुकीतील विजयाचे खाते उघडले आहे. प्रभाग क्रमांक 8 ड मधून राष्ट्रवादीचे कुमार वाकळे तर प्रभाग क्रमांक 17 अ मधून प्रकाश भागानगरे हे दोन्ही उमेदवार बिनविरोध विजयी झाले आहेत. महानगरपालिका निवडणुकीसाठी 17 प्रभागातील 68 जागांसाठी इच्छुकांनी मंगळवार अखेर दाखल केलेल्या तब्बल 788 अर्जांपैकी 17 अर्ज छाननीत बाद ठरवण्यात आले आहेत. त्यात एबी फॉर्म खाडाखोड, अनुमोदकाच्या सह्या चुकीच्या अशी कारणे नोंदवण्यात आल्याचे मुख्य निवडणूक अधिकारी तथा महापालिका आयुक्त यशवंत डांगे यांनी सांगितले. दरम्यान विविध प्रभागामध्ये उमेदवारांच्या अर्जावर हरकती घेण्यात आल्या होत्या. त्यात प्रामुख्याने अतिक्रमण, कर थकबाकी, एबी फॉर्मवर खाडाखोड, सह्या चुकीच्या असे आरोप होत आहेत. शहराची खबरबातमध्ये आपण इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.